नमस्कार मंडळी, Worli ची Monali या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे आपल्या चॉकलेटी चण्यांची भाजी. त्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी आपले चॉकलेटी लाल चणे हे मी एक 7 ते 8 तास भिजवून घेतलेले आहेत. त्यामध्ये मी सुरण टाकणार आहे. सुरण मी एक स्वच्छ धुवून साफ करून घेतलेलं आहे आणि त्याचे बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. ह्याच्यामध्ये मी वाटण टाकणार आहे. वाटणासाठी मी घेतलेलं आहे आपलं खोबरं, सुकं खोबरं भाजून घेतलेलं आहे, कांदा भाजून घेतलेला आहे, कोथिंबीर, मिरची, लसूण आणि आलं. आणि ह्यामध्येच मी अख्खे धणे, जिरं आणि बडीसोपसुद्धा भाजून घेतलेले आहे, ते ह्याच्यामध्ये टाकणार आहे. आपला गरम मसाला, बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेला कांदा, तेजपत्ता, हिंग, आगरी कोळी मसाला, हळद, मीठ आणि तेल. आता आपण कृतीला सुरुवात करूया. आता इथे कुकरमध्ये झटपट अशी आपण चण्याची भाजी करणार आहोत. त्यासाठी मी इथे 2 ते 3 पळ्या तेल घेणार आहे. तेल चांगलं गरम करायचं आहे. तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. यामध्ये टाकणार आहे मी जिरं, तेजपत्ता आणि कांदा. चवीनुसार मीठ. कांदा आहे ना आपला चांगला बारीक कापून घ्यायचा आहे आणि हा आता कांदा आहे ना आपला लाल होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. एकीकडे मी कांदा शिजत ठेवला आहे. आता एकीकडे मी वाटण वाटून घेणार आहे. इथे मी कांदा घेतलेला आहे भाजलेला, तो स्वच्छ धुवून घ्यायचा आहे भाजून. कोथिंबीर, खोबरं सुकं, मिरची, कढीपत्ता, लसूण आणि आलं. आणि इथे मी भाजलेले धणे, बडीशोप आणि जिरं हे सुद्धा टाकणार आहे. आणि हे वाटण आहे ना एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. तर कांदा आपला इथे चांगला लाल झालेला आहे. यामध्ये टाकणार आहे मी टोमॅटो बारीक चिरलेला, हिंग, कांदा टोमॅटो चांगले तेलात शिजवून घ्यायचं आहे.
कांदा टोमॅटो चांगला शिजलेला आहे. तर ह्यामध्ये मी टाकणार आहे आपलं बारीक वाटण. वाटण आहे ना चांगलं तेलामध्ये शिजवून घ्यायचं आहे. एक 5 मिनिटानंतर आपल्या वाटणाला चांगलं तेल सुटत चाललेलं आहे. आता ह्यामध्ये टाकणार आहे मी आपलं हळद, आगरी कोळी मसाला, गरम मसाला, मसाला चांगला मिक्स करून घ्यायचा आहे आणि एक 3 ते 4 मिनिटं वाफ काढून घ्यायची आहे. थोडंसं मी वाटणाचं पाणी टाकणार आहे. आणि झाकण देऊन आपलं वाटण आहे ना 3 ते 4 मिनिटं शिजून घ्यायचं आहे. एक 5 मिनिटानंतर आपलं वाटण चांगलं शिजलेलं आहे. तर ह्यामध्ये आपले चणे आणि सुरण टाकायचं आहे. आणि सुरण बघताना ना घेताना नेहमी असा व्हाईट कलरचा सुरण घ्यायचा, जेणेकरून त्याला खाज येत नाही. भाजी चांगली मिक्स करून घ्यायचं आहे. ह्यामध्ये मी पाणी ॲड करणार आहे.
तर आपल्याला जास्त रस्सा नको आहे म्हणून मी पाणी कमीच टाकणार आहे. आता आपली ही भाजी आहे ना, एक 3 ते 4 शिट्ट्या घ्यायच्या आहेत कुकरला. एक 10 ते 15 मिनिटांनंतर आपली भाजी चांगली शिजलेली आहे. आता ह्यावरती मी टाकणार आहे कोथिंबीर. अशा प्रकारे आपली चणा आणि सुरणाची भाजी तयार आहे. अशा प्रकारे तयार आहे आपली चणा सुरणची भाजी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.